सांगलीमध्ये आज महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने 20 वर्षाखालील महिला राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा सन 2025-26 आयोजन सांगली शहर जिल्हा तालीम संघ सांगलीच्या वतीने करण्यात आलं होतं. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने आणि सांगली शहर जिल्हा तालीम संघाच्या वतीने 20 वर्षाखालील महिला राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेची सुरुवात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान अपघातात निधन झाले. अजितदादा पवार यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सांगली शहर जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या हस्ते श्रद्धांजली वाहण्यात आले. तसेच राज्यातून आलेल्या महिला कुस्तीपटूंनी स्तब्ध राहून श्रद्धांजली वाहिले. यावेळी राहुलदादा पवार बोलताना म्हणाले, वसंतदादा कुस्ती केंद्रातून अनेक स्तरावर मल्ल पोचलेत. महाराष्ट्रातील महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी यांना वाढीव मानधन मिळवून देण्यात अजितदादांचा मोठं योगदान आहे. त्याचबरोबर या स्पर्धा पुढच्या काळात सुद्धा मोठ्या संख्येने भरविणार असल्याचे यावेळी सांगली शहर जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष राहुलदादा पवार यांनी सांगितले. यावेळी महाराष्ट्र केसरी मोहन माळी, शिवछत्रपती पुरस्कार विजेते नामदेव बडरे, श्रीनिवास मिल्कचे प्रशांत पाटील, सचिन पाटील, सदाशिव मलगान, प्राध्यापक नितीन शिंदे, सुनील चंदन शिवे, प्रताप एडके, अभिजित पाटील तसेच राज्यभरातून आलेले राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडू उपस्थित होते.
उदय खंबाळे सर कुठे गेले? पैलवान प्रकाश कोळेकर. मित्रांनो, आताच नितीन शिंदे सरांनी सांगितलं या कुस्ती केंद्राचा इतिहास. या कुस्ती केंद्रातून राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी असे सर्व मल्ल या महाराष्ट्राला, देशाला या कुस्ती केंद्रातून दिले गेले. आमचे कोच आदरणीय DS Suryavanshi sir, Nalwade मामा यांच्या अथक कष्टानं हे खेळाडू या देशाला दिले गेले. आज महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून तुम्ही सर्व महिला खेळाडू सांगलीमध्ये आला आहात, त्याबद्दल शहर जिल्हा तालीम संघाचा अध्यक्ष या नात्यानं मी व माझ्या सहकारी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. त्याचबरोबर तुमच्याबरोबर आलेले सर्व कोच, पालक आणि पत्रकार मित्र, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं बऱ्याचशा स्पर्धा आता महाराष्ट्रात व्हायला लागल्या. ज्या स्पर्धा महाराष्ट्र केसरी सोडून माहीत नव्हत्या अशा बऱ्याच स्पर्धा आमचे सहकारी संदीप आप्पा गोंडवे असतील, योगेश दोडके असतील, यांच्या पुढाकारानं राज्यभरामध्ये होत आहे. आज कुस्तीचा स्पर्धेचा दिवस असताना मला तुम्हाला काही आठवणी सांगायच्या आहेत.
आपल्यामध्ये परवाच एक दुःखद घटना घडली. आदरणीय अजितदादा अचानकपणे या राज्यातून निघून गेले. अजितदादांचा कुस्तीचा काय संबंध होता हे मी प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. योगेश दोडकेंच्या माध्यमातून या महाराष्ट्रातले महाराष्ट्र केसरी असतील, हिंद केसरी असतील, यांना शासनानं मानधन द्यावं, तुटपुंज जे मानधन आहे त्याच्यामध्ये वाढ करावी म्हणून काही वेळा दादांच्याकडे आम्ही महाराष्ट्रातले प्रमुख सर्वच पैलवान मंडळी भेटायला गेलो. या महाराष्ट्रातल्या कुस्तीवीरांच्या वरती दादा यांनी महाराष्ट्र केसरी मानधन घेतलाय, त्याचा सर्व श्रेय अजितदादांना. आणि नियतीनं असा दादांसारखं महाराष्ट्राला पुढे नेणारं एक उमदं नेतृत्व, क्रीडा क्षेत्र असो, शिक्षण क्षेत्र असो, सहकार क्षेत्र असो, सर्वच घटकांना न्याय देण्यासाठी नेहमी झगडत असलेलं असं नेतृत्व अचानक आपल्यातून निघून गेलं. तर मी तुम्हा सर्वांना या निमित्तानं विनंती करणार आहे, आपण सर्वांनीच थोडं मोबाईल सायलेंट करावे. दादांच्यासाठी आपण एक श्रद्धांजली या ठिकाणी सर्व खेळाडूंनी घ्यावी.